हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा ऐकणार आहोत, ज्याचे वर्णन शिवपुराणातही आढळते. आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आरामही मिळतो. आणि या कथेद्वारे आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावणामध्ये भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही मनापासूनच विनंती करते. आणि जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शंकरावरील भक्ती शतपटीने वाढते. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करूच नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि ही कथा शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच ऐका. आणि ही कथा मी आज ह्यासाठी तुम्हाला सांगणार आहे कारण आज पहिला श्रावण सोमवार आहे. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला नेहमीसारखी सुरुवात करूया. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण त्या पंडिताने केलेली ही सर्व कामे त्याच्या पत्नीला अजिबातच आवडत नसायची, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथाची पूजा करायची आणि श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी व्रतही ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथांचा खूप राग आला आणि त्यांनी त्यांची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत ते भगवान भोलेनाथांची कथा सांगून किंवा पूजा अर्चा करून कुठून तरी मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथाची पूजा करायची की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागली आहे. आता हळूहळू पंडित आणि त्यांची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदसुद्धा उरली नव्हती की कुठल्या तरी शहरात जाऊन भोलेनाथांची कथा सांगता येईल.
आता पंडितसुद्धा सतत आजारी पडू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेत राहू लागले. हळूहळू त्याच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागवते आणि भोलेनाथाची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथांची पूजा करत राहणार? कारण शिवशंभूची आराधना करता करता आम्ही दोघेही खूप म्हातारे झालो आहोत. पण तरीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काहीच फळ मिळाले नाही. आम्ही इतक्या गरिबीशी झगडत आहोत, आमची गरिबीही दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिकच गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या हो, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथांची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा पुन्हा सुरुवात केली. श्रावणच्या सर्व सोमवार ना दिवस पाहिला ना वेळ पाहिला. मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथांची पूजा केली आणि उपवाससुद्धा केला. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. नंतरही हे सर्व करून मला काहीच फळ मिळाले नाही. आणि आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार आहे तुम्हाला? भक्तांना पत्नीने म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाही, कारण त्यांचा प्रिय भगवान भोलेनाथावर पूर्णच विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेतच होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्णही झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आई वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांचे सर्व हृदय त्यांच्या आई वडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्याने आनंदाने त्याच्या आई वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आपल्या वडिलाप्रमाणेच त्यांनी शहराशहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशी बरीच वर्ष निघून जातात, पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तेथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकेल तोच खरा भक्त होईल.
जो भक्त या कथा मनातून ऐकतो, मनापासून ऐकतो, भगवान भोलेनाथ त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या नगरचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तो राजा ऐकतो आणि सोमनाथाला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकवायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसेही देईन. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथला खूप आनंद होतो आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकवायला तयार होतो. त्यानंतर राजाने सोमनाथला आपल्या राजवाड्यात रोज राजकन्येला गोष्ट ऐकवायला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथाच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोजच याची खूप काळजी वाटत होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पतिदेवांना म्हणाली, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमचे आयुष्य कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आमच्या मुलाच्या भविष्याची, आमच्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आमच्या भक्ती पूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जी काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, पण बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? आता आपण फक्त पोट भरण्यासाठी जगायचे का? जेव्हा ही गोष्ट माता पार्वती यांनी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचली. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूपच चिंतित दिसत आहेस. तेव्हा माता पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, हे शिवशंभू, तुम्ही त्रिकाल शक्ती आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, तरीही अजूनही हा प्रश्न विचारत आहात. चला मी सांगू का मी इतकी चिंतित का आहे ते? माझ्या चिंतेचे कारण हे काय आहे की पंडित आणि त्याची पत्नी तुम्ही या पती पत्नीची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुमचे प्रखर भक्त आहेत, पण तुम्ही त्यांचे जीवन फक्त अडचणींनी भरले आहे. तुम्ही त्यांना त्यांच्या पूजेचे फळ दिले नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्यांच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्यांची पत्नी पूजा करणं थांबवतील. आणि आणि त्यांची पत्नी सॉरी आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे आता कमी होईल. माता पार्वतीचे हे बोलणे ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आम्हा दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचे आहे आणि आम्हाला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे. असे म्हणत भगवान भोलेनाथजी माता पार्वतीसह पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषींचे रूप धारण करतात. साधूचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठ्याने त्या पंडिताला हाक मारतात, अलख निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले, आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार कसा देऊ, कारण त्यांना वाईट वाटेल तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शापही देऊ शकतात. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात म्हणून मी त्याचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल ते थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या आईवडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मी यांचा पाहुणचार करू तरी कसा? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू, मला समजतच नाहीये. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथांच्या कथा सांगून आमच्या तिघांचा पोट कसं तरी भरतो. त्यामुळे खूप प्रयत्न करून फक्त एकाच वेळच्या जेवणाची आमची सोय होते. ही गोष्ट ऐकून साधूंचं रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले, आजपासून तुमच्या पत्नींना या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. हे सर्व दृश्य पाहून हे तिघेही खूपच आश्चर्यचकित झालेले आणि चिंतामय देखील झालेले होते. त्याच्या दुसऱ्या दिवशी सोमनाथ राजकन्येला कथा ऐकण्यासाठी जायला निघाला. तेवढ्या साधूंचे रूप धारण केलेल्या भोलेनाथजीने सोमनाथाला विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथाने त्यांना सांगितले, हे ऋषी, मी आता या नगरीच्या राजाच्या राजकन्येला कथा ऐकवायला जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ सोमनाथांना म्हणतात, हे पुत्रा, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथाची कथा ऐकते.
अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकायला सांगतो. साधूंनी सांगितल्याप्रमाणेच सोमनाथ राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की तुझी अशी कोणती इच्छा आहे जी पूर्ण व्हायची बाकी आहे? तेव्हा राजकन्या सोमनाथला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथांची कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, त्याच्या डोक्यावर चंद्र सूर्य असतील आणि त्याचे नशीब इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्याने अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीच निघली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी परततो आणि ऋषींचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथांना सर्व गोष्ट सांगतो. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथाला म्हणतात, हे बेटा, ठीक आहे, आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तू तोच प्रश्न विचारायचा. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तो मीच आहे आणि तेथून पळून जा. तेव्हा सोमनाथ ऋषींच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजींना म्हणाला, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि त्या या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर तर माझे घर चालते. पण जेव्हा राजाला कळेल की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करायचे आहे तेव्हा तो मला संपूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करूच शकत नाही. सोमनाथचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी ऋषींच्या रूपात सोमनाथला म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुला या क्षणी संपूर्ण कुटुंबासमवेत अभिशाप देऊ. या प्रकारे त्या साधूंच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्यांच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजा नंतर का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देईल आणि आता हे साधू मला माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला बसले आहे. त्यापेक्षा मी या साधूंचे पहिला ऐकतो, कधी ना कधी जीव तर जाणारच आहे, असा विचार करून त्यांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्ही सांगितलेली गोष्ट मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यात जाऊन सोमनाथाने राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकायला लावली. सोमनाथाने महालात पोहोचल्यावर राजकन्येला भगवान भोलेनाथांची कथा सांगितली.
आणि तोच प्रश्न आज पुन्हा विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले. मग साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला जे बोलायला लावले होते ते सोमनाथ राजकन्येला बोलला आणि तेथून निघून गेला. सोमनाथच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेचच तिच्या दासीला बोलावले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली की सर्व गोष्ट तू राजाला जाऊन सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला, याची शिक्षा निश्चितच त्या सोमनाथाला भोगावी लागेल. मग राजाने पटकन मंत्र्याच्या दरबारात बोलावून त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, पण तो विद्वान आहे. कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचं गंभीर पाप लागेल. म्हणून आम्ही त्याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप लागणार नाही. आता बराच वेळ झाला होता. तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजासाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहेत, पण त्यांच्या काही अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर ते तुम्हाला सर्वांना मृत्यू देतील. राजासाहेबांची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व मिरवणुकीतील पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी झाली पाहिजे. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे वाचले नाही पाहिजेत. आणि तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आतापर्यंत या पूर्ण दुनियेत अशी वरात कोणाचीच निघालेली नसेल. लग्नाची वरात घरात येईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या सर्व पाहुण्यांनाही फाशीची शिक्षा होईल. राजांचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेला सर्व प्रकार सांगतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे हे म्हणणे ऐकून सर्व शिपाई सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेला सर्व प्रकार सांगतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. राजाचे शिपाई दार ठोठवण्यात आवाज ऐकून सोमनाथाचे वडील दार उघडतात.
तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का ज्याला राजकन्येशी लग्न करायचे आहे? राजासाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगीही दिली आहे, पण राजासाहेबांनी सांगितलेल्या काही अटी पूर्ण केल्याच पाहिजे, अन्यथा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथांचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपा करून मला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीला आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घर बांधली गेली पाहिजे. दुसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोड्याही प्रमाणात उरलेले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाची वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघली पाहिजे की या नगरात अशी मिरवणूक कोणाचीच झाली नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणूक होईपर्यंत आमच्या या अटी पूर्ण झाल्या नाही तर सोमनाथ व त्याच्या आई वडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांनाही मृत्यूदंड दिला जाईल, हे मात्र निश्चितच आहे. राजाच्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून सोमनाथ आणि सोमनाथांच्या वडिलांचे हातपाय थर थर कापतात. तेव्हा भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात येतात आणि सांगतात, घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांचा निरोप द्या, सॉरी राजाच्या सैनिकांना निरोप द्या आणि लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोहोचू हा संदेश द्यायला लावतात. मग सोमनाथांनी साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि ते सैनिक राजवाड्यात पोहोचले आणि राजाला सर्व काही सांगितले. परंतु जेव्हा राजाला सोमनाथाकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागतो की हा कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे? माझा कोणता शत्रू त्याची साथ देत नसेल ना, असा विचार राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्नाचे घर असल्यासारखे सजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूची सोय देखील केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पंडिताचा मुलगा करून करून काय करणार आहे आणि आणून आणून मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आणि त्याच्या घरच्यांना मृत्यूदंड, फाशीची शिक्षा तर होणारच आहे. आता इकडे सोमनाथ त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तेथे तेथे लोक सोमनाथाला हेच बोलत होते की हे सोमनाथ, इतक्या लवकर आम्हाला मरायचे नाही, त्यामुळे आम्ही तुझ्या काय लग्नाला म्हणजेच तुझ्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटची वेळ जवळ आली आहे.
त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी मरण्यासाठी का तुझ्या मिरवणुकीत यावे? या सर्वांचे हे म्हणणे ऐकून सोमनाथ अतिशय चिंतित गेला होता. सोमनाथाला खूप काळजीही वाटू लागली, कारण आतापर्यंत त्याच्यासोबत कोणीही यायला तयार नव्हते. असं करत त्याच्या लग्नाचा दिवसही समोर आला आणि सोमनाथ अजूनच विचारात पडला. सोमनाथाला एवढ्या दुःखात पाहून ऋषींच्या रूपात असलेले भोलेनाथ सोमनाथाला म्हणाले, आज तुझं लग्न आहे आणि आजही तू खूपच काळजीत आहेस. मला सांग, तुला कशाची तरी काळजी वाटत आहे, तू चिंतेत आहेस, पण बाळा आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सोमनाथ भगवान भोलेनाथजींना म्हणाला, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते तर घडणारच आहे. असे म्हणत ते लग्नासाठी तयार झाले आणि त्यांच्याबरोबर महालाकडे निघाले. मग भोलेनाथजीने सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व देव, भूत, गंधर्व मानवी रूपात सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला होता आणि त्यांना सोमनाथच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणुकीत नाचत घराघरात पोहोचले. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्याने भरून गेली होती आणि काही पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. जेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोहोचली की आतापर्यंत सोमनाथाबरोबर मिरवणुकीत यायला एकही जण तयार नव्हता आणि आता इतकी लोक आले तरी कुठून, राजाला या गोष्टीचा खूपच संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायला हवं. असा विचार करून त्या राजा ताबडतोब तेथे पोहोचला आणि जेव्हा भगवान भोलेनाथजींनी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण केले आणि त्यांच्या भुकेमुळे शोक केला. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींना विचारले की हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत, असे विचारले. तेव्हा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथ म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे भुकेसाठी हे गोंधळ करत आहेत. मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकाने राजाजवळ जाऊन सांगितले की हे राजन, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडतच आहेत की आम्हाला अजून जेवण्याची गरज आहे. आपल्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झाला होता.
शेवटी राजा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथजवळ हात जोडून बसतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्याच हातामध्ये आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजी राजाला म्हणाले की काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तू राजवाड्यात जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू कर. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एका परिपूर्ण वधूप्रमाणे सजले. सोमनाथही त्याच्या लग्नाच्या पोशाखात राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एका सुंदरशा रथात बसून लग्नासाठी राजमहालात यायला तयार झाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँड बाजे वाजत होते. सोमनाथच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागले की या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजला आहे आणि सूर्य, धन आणि लक्ष्मी चारी बाजूने जात आहे. याप्रमाणे जणू काही श्रीमंत राजाच्या लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात पाहिली नव्हती आणि भविष्यात कधी पाहण्याची आशासुद्धा नाही. हा पंडित तर खूपच भाग्यवान निघाला. आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पंडितावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे हे शब्द ऐकून माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो, ज्याच्यावर तुमची कृपा होते, त्याच्यासाठी अंधाऱ्या भांडाराचे कुलूप उघडतात, त्यांच्यावर चमत्कारांचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्यांच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान भोलेनाथ पार्वती मातेला म्हणतात, पार्वती, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चितच देतो आणि केवळ काही काळापर्यंत दुःखच भोगावे लागते, जिथपर्यंत त्यांचे पापी कर्म नष्ट होत नाहीत, पुण्यकर्म उगवतात, त्याच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. मग सोमनाथ आणि राजाच्या मुलीचे कायदेशीर विधिवत लग्न होते आणि सोमनाथ राजकन्येला आपल्या घरी आनंदाने घेऊन जातो. तर मित्रांनो, ज्या मुली श्रावण महिन्यात रोजच्या रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो. कारण राजकन्याने प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण केले होते, त्यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाला होता. तर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला गेला होता. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची थोड्याही प्रमाणात कमी नव्हती.
मग पुन्हा नव्याने सोमनाथच्या आईने भगवान भोलेनाथांच्या नव्याने सेवा करण्यास सुरुवात केली, नव्याने पूजा करण्यास सुरुवात केली. रोजच्या रोज सारं धन गरिबामध्ये वाटायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ते भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण करू लागले. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथाची कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, आपले आयुष्य, दुःख, सर्व संकटे, चिंता जळून टाकतात. त्यामुळे तुम्ही देखील श्रावण महिन्यात प्रतिदिन भगवान भोलेनाथाची कथा रोजच्या रोज ऐकल्या पाहिजे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.